नमस्कार, Jyoti's paripoorn kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आणि दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत एक किलोच्या प्रमाणामध्ये बुंदीचे लाडू आणि हे लाडू बनवणं इतकं सोपं आहे की जरी तुम्ही पहिल्यांदा लाडू बनवणार असाल तरीसुद्धा तुम्ही अगदी सहज एक किलोच्या प्रमाणामध्ये लाडू बनवू शकाल. इतक्या सोप्या पद्धतीने ही कृती समजावून सांगितलेली आहे. त्याचबरोबर काही छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत की ज्यामुळे जरी बुंदीचा पाक तुमचा चुकला तरीसुद्धा लाडू चुकणार नाही. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर चला कृतीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. तर चाळलेलं बेसन पीठ हे हलकं होतं आणि त्यामुळे बुंदीसुद्धा आपली छान गोल गरगरीत पडते. त्यासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचं बेसन जरी घेतलं असेल, म्हणजे विकतचं बेसन वापरणार असाल किंवा घरचं बेसन जरी वापरणार असाल तरीसुद्धा तुम्ही पहिल्यांदा हे बेसन अशा पद्धतीने छान चाळूनच घ्यायचं आहे. तर पहा, याच्यातल्या गाठी असतात त्या मोडून घ्यायच्या, म्हणजे पीठ छान आपलं एकसारखं होतं आणि त्यानंतर चाळून घेतलं की ते हलकंसुद्धा होतं. तर पहिल्यांदा अशा पद्धतीने पहा आपण पीठ हे चाळून घेतलेलं आहे. तर आता आपलं हे पीठ पहा चाळून झाल्यानंतर आपण याला मोजून घेणार आहोत. तर कप मेजरमेंटने आपल्याला दोन कप एवढं पीठ लागणार आहे एक किलोची बुंदी बनवण्यासाठी. म्हणजेच एक किलोचे बुंदीचे लाडू आपल्याला बनवायचे असतील तर आपल्याला दोन कप एवढं पीठ लागणार आहे. तर कपाने मोजताना आपण अशा पद्धतीने पहा चमच्याने आपण पीठ हे कपामध्ये अशा पद्धतीने दाबून भरायचं आहे. तर हा पहिला कप आहे. तर हे एक कप पीठ झालं. आता आणखी एक कप आपण अशाच पद्धतीने मेजर करून घ्यायचं आहे. आता हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला यामध्ये काहीही घालण्याची गरज नाही आहे, फक्त आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, मीठ किंवा सोडा अजिबात घालायचा नाही. तर पहिल्यांदा एक कप पाणी आपण घेतलेलं आहे. तर पाणी अगदी मोजूनच घालायचं आहे आपल्याला, म्हणजे पिठाची कन्सिस्टन्सी आपल्या लक्षात येते. आणि जर पातळ पीठ झालं तर आपली बुंदी तेलकट होते आणि बुंदीला गोल आकार पडत नाही, त्यामुळे एकदम असं पाणी ओतायचं नाही. तर डाळीच्या पिठामध्ये थोडं थोडं करून पाणी ओतायचं. पहिलं एक कप पाणी आपण घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने संपूर्ण पिठाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि एकाच दिशेने हे पीठ हलवत राहायचं. म्हणजे जसं जसं आपण एकाच दिशेने याला फिरवत राहतो तसं तसं ते पीठ छान मिक्सही होत जातं आणि त्याला हलकेपणासुद्धा यायला सुरुवात होते. तर या पद्धतीने पहा व्यवस्थित आपलं पीठ आता मिक्स करून झालेलं आहे. तरीसुद्धा आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आणखी थोडं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर परत एकदा मी अर्धा कप एवढं पाणी भरून घेतलेलं आहे.
आता अर्ध्या कपातलं अगदी थोडं पाणी म्हणजे पाव कप पाणी आपण घालायचं आहे आणि एकदा हे पीठ परत मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, पीठ फेटल्यामुळे पिठाचा रंग थोडासा लाईट होतो आणि छान असं पीठ आपलं एकसारखं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला याची कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. तर अशा पद्धतीची ड्रॉपिंग कन्सिस्टन्सी असायला हवी, म्हणजे आपली बुंदीसुद्धा अगदी थेंब थेंब अशी व्यवस्थित तेलामध्ये पडते. तर या पद्धतीचं पहा आपल्याला पीठ लागणार आहे, म्हणजेच आपल्याला सव्वा कप एवढं पाणी लागलेलं आहे. तर तर हे पीठ भिजवताना पाण्याची जी प्रमाण आहे ते तुमच्या डाळीच्या पिठावर अवलंबून असतं. काही वेळेला तुम्हाला दीड कप पाणी लागू शकतं किंवा काही वेळेला तुम्हाला फक्त सव्वा कप पाणीसुद्धा पुरेसं होतं. तर या पद्धतीने पहा व्यवस्थित आपण आता हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण हाताने पाहूया. तर अशा पद्धतीने हात बुडवल्यानंतर पटकन बुंदीचे थेंब खाली पडायला पाहिजेत, इतपत आपली कन्सिस्टन्सी पिठाची करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही पीठ चेक करू शकता. तर अशा पद्धतीचं आपलं पीठ तयार व्हायला हवं. जर तुमचं पीठ जास्त पातळ झालं तर तुम्ही यामध्ये एक ते दोन चमचे एवढं बेसन पीठ टाकून त्याला थोडंसं घट्ट करू शकता, किंवा जर तुमचं पीठ जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही पाणी घालून याला पातळ करू शकता. पण हे पीठ झाऱ्यातून पडताना अशा पद्धतीनेच थेंब थेंब करून पडायला हवं, या पद्धतीची आपली कन्सिस्टन्सी पिठाची ठेवायची आहे. तर हे पीठ आता आपण बाजूला ठेवून देऊया आणि तेल तापवण्यासाठी ठेवायचं आहे. आपल्याला थोडेसे रंगीत लाडू करायचे आहेत, तर काही बुंदी आपण लाल कलरची आणि काही बुंदी आपण पिवळ्या कलरची करणार आहोत. त्यासाठी दोन बाऊलमध्ये मी एक एक चमचा एवढं पीठ काढून घेत आहे आणि या बाऊलमध्ये काढलेल्या पिठामध्येच आपण रंग मिक्स करणार आहोत. तर मी या ठिकाणी जे लिक्विड food कलर आहेत ते वापरणार आहेत. तर पाहूया आपण कशा पद्धतीने रंगीत बुंदी करायची आहे. तर यासाठी दोन बाऊलमध्ये आपण पीठ काढून घेतलेलं आहे. तर एका बाऊलमध्ये मी अशा पद्धतीने पहा सॅफरन येलो कलर घालत आहे. दोन ते तीन ड्रॉप घालायचा आहे. जेवढे तुम्हाला डार्क रंग हवा आहे त्या पद्धतीने लिक्विड कलर मिक्स करायचा आहे. आणि दुसऱ्या बाऊलमध्ये आपण रेड कलर घातलेला आहे. तीन ते चार ड्रॉप आपण रेड कलरचे घालायचे आहेत. आणि आता हे कलर आपण बाऊलमध्ये मिक्स करून घेऊया आणि हे बाऊल आपल्याला कलरचे बाजूला ठेवून द्यायचे आहेत, कारण हे कलरची बुंदी आहे ती आपण अगदी शेवटी पाडणार आहोत. पहिल्यांदा आपण जी नॉर्मल आपली नेहमीची बुंदी असते तीच पाडून घ्यायची आहे आणि नंतरच आपण रंगीत बुंदी करून घेणार आहोत. पण आपण अशा पद्धतीने रंग मिक्स करून सुरुवातीलाच ठेवायचं आहे. आणि आता पहा लाल रंग आणि पिवळ्या रंगाची बुंदी आपली तयार होणार आहे. तर हे बाऊल आपण पहिल्यांदा बाजूला ठेवून देऊया आणि आपलं तेल कितपत तापलेलं आहे ते एकदा चेक करूया.
तर पहा, तापलेल्या तेलामध्ये आपलं जे बुंदीचं बॅटर आहे त्याच्यातला एक थेंब टाकून पाहायचा आहे, तर तो पटकन तेलावरती अशा पद्धतीने यायला हवा, तरच आपली बुंदी आहे ती पटकन अशी तेलावरती वर येते आणि त्याला गोल आकार येतो. जर तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित नसेल तर आपली बुंदी चपटी होते आणि खूप तेलकट होते. त्यासाठी तेल हे अशा पद्धतीने तापवूनच घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण यामध्ये बुंदी सोडायची आहे. तर पहिल्यांदा तेल हे चेक करून घ्यायचं आणि त्यानंतरच आपण झारा यूज करणार आहोत बुंदी पाडण्यासाठी. तर आता तेल छान तापलेलं आहे. पहिल्यांदा आपण बॅटर हलवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचा पहा झारा आपल्याला मार्केटमध्ये मिळतो, तर तो झारा यूज करायचा आहे आपल्याला बुंदी पाडण्यासाठी. तर या पद्धतीने मी एका बाजूला डबा ठेवलेला आहे, त्यावर कापड ठेवलेला आहे आणि त्यावरती आपण झारा धरायचा आहे, म्हणजे आपल्याला जो झाऱ्याची उंची आहे तेलापासून ते व्यवस्थित ठेवता येते. आणि उंचीवरून जेव्हा हे पीठ तेलामध्ये पडतं तेव्हा ते ड्रॉपमध्ये छान पडतं आणि त्यामुळे बुंदीला आकार सुंदर येतो. तर त्यासाठी आपल्याला ही अरेंजमेंट करायची आहे. तर पहा, पहिल्यांदा आपण आता झाऱ्यावरती एक पेल्याने अर्धा पेला एवढंच पीठ घालायचं आहे आणि पहिल्यांदा बुंदी आपण पाडायची आहे. आणि पीठ ओतत असताना कडेपासून सेंटरला अशा पद्धतीने ओतायचं, म्हणजे कडेपासून अशी बुंदी पडायला सुरुवात होते. तर पहा, आपली बुंदी किती छान अशी पडत आहे. हलकासा झारा टॅप करायचा, म्हणजे सगळी जी झाऱ्यावरचं पीठ आहे ते बुंदीच्या स्वरूपात तेलामध्ये पडतं. तर पहा, एकसारखी अशी बुंदी आपली तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला तळण्यासाठी अर्धा ते एक मिनिटाचाच वेळ द्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त बुंदी तळायची नाही. बुंदी जर कडक झाली तेलामध्ये तर त्यामध्ये पाक आपला शिरत नाही, त्यामुळे बुंदीचे लाडू मऊ होत नाहीत. त्यामुळे पहा, अशा पद्धतीने सगळी बुंदी छान वरच्या बाजूला आलेली आहे आणि थोडासा आपल्याला याला कुरकुरीतपणा आलेला जाणवत आहे. तर अशा पद्धतीने पहा, सगळी बुंदी लगेचच आपण एका चाळणीवरती काढून घ्यायची. तर चाळणीवरती बुंदी काढली की याच्यातलं तेल संपूर्ण बाजूला होतं आणि आपली बुंदी कोरडी होते, त्यासाठी चाळणीवरती सगळी बुंदी आपण काढायची आहे. तर पहा, बुंदी किती छान अशी निघालेली आहे. एकसारखी टपोरी आणि गोल आकाराची बुंदी आपली तयार झालेली आहे. आता दुसऱ्यांदा जेव्हा आपण पीठ सोडणार त्यावेळीसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने झारा हा ठराविक उंचीवरती पकडायचा आहे आणि झाऱ्यामध्ये पीठ घालताना आपण कडेपासून सेंटरपर्यंत अशा पद्धतीने घालायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं आपण झाऱ्याला टॅप करायचं, म्हणजे सगळी बुंदी व्यवस्थितपणे तेलामध्ये एकसारखी अशी पडली जाते आणि सगळ्या बुंद्या आहेत त्या आपल्याला एकसारख्या आकाराच्या मिळतात. आता आपल्याला एखाद मिनिटभरच याला तेलामध्ये ठेवायचं आहे आणि लगेचच ही बुंदी आपल्याला निथळून आपल्या चाळणीवरती काढून घ्यायची आहे. आणि याच पद्धतीने आपण पहिल्यांदा या बुंदी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे कलरच्या बुंदी आपण शेवटी करणार आहोत.
तर पहा आपल्या बुंदीला कसा छान आकार आलेला आहे. तर अगदी ज्वारीचा जसा एक दाणा असतो त्या पद्धतीची आपली बुंदी तयार झाली तर ती परफेक्ट अशी असते. तर त्या पद्धतीचीच आपल्याला बुंदी तयार करायची आहे आणि त्यासाठी पिठाची कन्सिस्टन्सी परफेक्ट होणं गरजेचं आहे. त्यामुळे पीठ चेक केल्यानंतरच म्हणजे आपण यामध्ये सगळ्या बुंदी करून घ्यायच्या आहेत. तर या काही टिप्स होत्या ज्या बुंदी पाडताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, तर या जरूर तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचीसुद्धा बुंदी याच पद्धतीची गोल गोल आकाराची तयार होईल. आता बुंदी आपली अशाच पद्धतीने आपण उरलेलीसुद्धा करून घेणार आहोत. तर पहा एकसारख्या रंगाची बुंदी काढलेली आहे, तर आपण शक्यतो एकसारख्या आकारात आणि एकसारख्या रंगावरतीच बुंदी तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला रंगीत बुंदी करायची आहे आणि त्यापूर्वी आपण ज्या साध्या बुंदी आहेत त्या करून घेणार आहोत. तर आता आपल्याला कलरची बुंदी करून घ्यायची आहे. त्यासाठी लाल कलरचं बॅटर पहा या पद्धतीने मी झाऱ्यामध्ये ओतणार आहे. अगदी कडेपासून सेंटरपर्यंत अशा पद्धतीनेच हे सुद्धा बॅटर आपण झाऱ्यामध्ये ओतायचं आहे आणि हलक्या हाताने टॅप करत करतच ही बुंदीसुद्धा आपण पाडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पहा बुंदीला छान असा लाल रंग आलेला आहे. आणि जेव्हा आपल्या बुंदीच्या लाडूमध्ये एखादी लाल बुंदी आणि एखादी पिवळी बुंदी अशी दिसते तेव्हा लाडू छान उठावदार दिसतात आणि सुंदर दिसतात. त्यासाठी आपण या पद्धतीने पहा दोन कलरमध्ये बुंदी शेवटी करून घेत आहोत. तर एका वाटीमध्ये मी मिश्रण केलं होतं ते अर्धी वाटी झालं होतं, तर त्यामध्ये एक झारा आपला लाल कलरचा बुंदीचा झालेला आहे घालून. तर आता ह्यासुद्धा छान अशा तळल्या गेलेल्या आहेत, आपण काढून घेऊया. तर ही बुंदीसुद्धा मी आधी काढलेल्या बुंदीवरतीच घालणार आहे, कारण आपल्याला सगळ्या बुंदी एकत्र करूनच त्याचा लाडू बनवायचा आहे. तर आपल्याला अर्धा मिनिट अशा पद्धतीने छान बुंदी हलवून घ्यायची आहे आणि तळून घ्यायची आहे.
तर पहा, आपण चाळणीवरती आता ही बुंदी काढून घेऊया आणि याच पद्धतीने आता पिवळ्या कलरची सुद्धा बुंदी आपण करून घेणार आहोत. तर जो सॅफरन येलो कलर असतो त्या पद्धतीची आपली बुंदी तयार होणार आहे. तर हा सुद्धा बाऊल आपण अशा पद्धतीनेच झाऱ्यावरती ओतून घ्यायचा आहे. तर अगदी कडेपासून सेंटरपर्यंत अशा पद्धतीने आपण ही बुंदी पाडून घ्यायची आहे. तर ही बुंदीसुद्धा आपण एक अर्धा मिनिटसाठी अशा पद्धतीने तळून घेऊया आणि काढून घेऊया. तर बुंदीच्या लाडूमध्ये रंग वापरणं हे अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असतील तरच तुम्ही रंगाचा उपयोग करा, नाही केला तरी चालेल. प्लेन आपण एकाच रंगाचे बुंदीचे लाडू बनवू शकतो. तर मला आवडतात रंगीत लाडू, त्यामुळे मी यामध्ये दोन कलर वापरलेले आहेत. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही प्लेनच लाडू बनवले तरीही चालतील. तर अशा पद्धतीने पहा, आपला येलो कलरची बुंदीसुद्धा आता काढून झालेली आहे. आणि आता आपली सगळी बुंदी आपण निथळण्यासाठी ठेवलेली आहे आणि आता आपण पाक बनवून घेणार आहोत. तर पहा, आपली बुंदी किती सुंदर दिसत आहे. तर आता आपल्याला पाक करायचा आहे. तर या कढईमध्ये ज्या कप मेजरमेंटने आपण बेसन पीठ मेजर केलं होतं त्याच कपाने आपण आता साखरही मेजर करणार आहोत. तर या ठिकाणी आपण दोन कप बेसन पीठ घेतले होतं, तर त्यासाठी आपण दोन कप एवढी साखर यूज करायची आहे पाक करण्यासाठी. तर पहा, पहिला एक कप आपण कढईमध्ये घेतलेला आहे आणि त्यानंतर लगेच दुसरा कप यामध्ये घालायचा आहे. तर साखरेचा पाक करण्यासाठी याच कपाने आपण पाणीसुद्धा मोजून घालणार आहोत. तर आपल्याला दोन कप पाणी साखरेमध्ये मिक्स करायचं आहे. तर दोन कप साखरेसाठी दोन कप पाणी हेच प्रमाण ठेवायचं आहे. तर आता पहिल्यांदा आपण मोठा गॅस ठेवून साखर विरघळवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पहा, पूर्ण साखर विरघळली की आपण याला तीन ते चार मिनिटासाठी एकसारखं असं उकळवून घेणार आहोत. तर आपल्याला एक तारी एवढा पाक करायचा आहे, म्हणजे दोन तारीच्या आतला पण एक तारीच्या पुढचा असा पाक आपल्याला लागणार आहे. परफेक्ट असा दोन तारी पाक करायचा नाही, तर दोन तारी पाक व्हायला लागला कीच आपण गॅस बंद करणार आहोत. तर पहिले दोन तीन मिनिटासाठी आपण मोठा गॅस ठेवून हा पाक उकळवत ठेवायचा, म्हणजे पाक पटकन बनतो. आणि त्यानंतर जेव्हा आपल्याला असं ड्रॉप ड्रॉप जेव्हा चमच्याने टाकतो तेव्हा तो ड्रॉप पडताना एक तार दिसायला हवी अशा पद्धतीचा आपला पाक झाला की आपण गॅस एकदम लो करायचा आहे.
तर पाक चेक करत असताना थोडासा पाक आपण चमच्यावरती घ्यायचा आहे. तो थोडा थंड झाला की बोटाने चेक करायचं की याला एक तार येत आहे की नाही. तर अशा पद्धतीने पाक थंड व्हायला लागला की त्याची तार दिसायला सुरुवात होते. तर या पद्धतीने पहा एक तार आपल्या पाकाला यायला लागलेली आहे. तर आणखी आपल्याला थोडा वेळ पाक हा असाच उकळत ठेवायचा आहे, म्हणजे एक तारीच्या थोडासा पुढे जातो हा पाक आणि परफेक्ट असा तयार होतो. तर पाहू शकता या पद्धतीने छान अशी एक तार आलेली आहे. तर आता आपल्याला अर्धा मिनिट झालेला आहे, पाक आणखी उकळत आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला पाकाची जी कन्सिस्टन्सी आहे ती परफेक्ट झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून टाकायचा आहे. तर या पाकामध्ये पाच ते सहा लवंगा घालायच्या. लवंगांमुळे ना पाकाला आणि लाडूला छान अशी टेस्ट येते. तर पहा लवंगा मिक्स करून झाल्या की आपण एक चमचाभर यामध्ये वेलची पावडर घालायची आहे आणि वेलची पावडरसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही मगज बी घालू शकता लाडूमध्ये किंवा तुम्ही काजूचे काप किंवा बदामाचे काप घालू शकता. तर मी या ठिकाणी काजूचे छोटे छोटे काप करून ठेवलेले आहेत. आता ते सुद्धा आपण या पाकामध्येच मिक्स करायचे आहेत. आणि आता लगेचच आपण आपली करून ठेवलेली बुंदी या पाकामध्ये घालायची आहे आणि ती लगेचच मिक्स करून घ्यायची आहे. तर हा गरमागरम पाक पूर्णपणे बुंदीला लागला पाहिजे अशा पद्धतीने बुंदी ही पूर्णपणे पाकामध्ये मिक्स करत राहायचं आहे. तर तळामधून बुंदी हलवायची, म्हणजे सगळ्या बाजूने पाक हा बुंदीमध्ये शिरतो आणि आपली बुंदी सॉफ्ट होते आणि छान रसरशीत होते, म्हणजे लाडू आपले छान असे बनले जातात, म्हणजे ते कोरडे होत नाहीत, बुंदी कोरडी राहणार नाही याची काळजी घ्यायची. म्हणजे तळातला पाक हा संपूर्णपणे अशा पद्धतीने मिक्स करायचा. आणि जर कढईमध्ये मिक्स करणं अवघड जात असेल तर मोठ्या परातीमध्ये हे संपूर्ण काढून घ्यायचं आहे बुंदी आणि पाक आणि एकत्र मिक्स करायचं आहे. तर मी या कढईमध्येच मिक्स करणार आहे, कारण आपल्याला फक्त या कढईमध्ये याला मिक्स केल्यानंतर हलकंसं कढई गरम असते, तर तर गरम कढईमध्येच आपण ही मिक्स केलेली बुंदी आहे पाकामध्ये ती अशीच ठेवून द्यायची आहे साधारणपणे दहा मिनिटासाठी, म्हणजे हा पाक आहे तो बुंदीमध्ये छान असा मुरला जातो. तर अशा पद्धतीने पहा अगदी सगळा जो पाक आहे तो बुंदीला लावून झालेला आहे आणि याच्यावरती आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं आपण याला असंच ठेवून द्यायचं आहे.
तर पहा पंधरा मिनटं झालेली आहेत. बुंदी एकदा आपण परत तळातून हलवून घ्यायची, म्हणजे तळामध्ये जर पाक शिल्लक असेल तर तो परत आपण या बुंदीमध्ये मिक्स करायचा आहे. तर आता आपल्याला व्यवस्थित मिक्सिंग करायचं आहे. त्यासाठी मी कढईतलं हे संपूर्ण मिश्रण आता एका मोठ्या परातीमध्ये काढून घेत आहे आणि त्यानंतरच आपण आता बुंदीचे लाडू बांधणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही कढईच्या बॉटमला भरपूर प्रमाणामध्ये पाक शिल्लक आहे आणि कढई थोडी गरम पण आहे. तर हा संपूर्ण पाक आपण आता सर्व बुंदीमध्ये मिक्स करायचा आहे. आणि हे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तशा पद्धतीने हातामध्ये दाबून आपण याला लाडूचा आकार द्यायचा आहे. मिश्रण थोडंसं गरम असतं तेव्हाच हे लाडू छान वळले जातात, मऊसूद होतात. तर पहा या पद्धतीने आपण छान असा लाडू बनवून घ्यायचा आहे. तर पहा या पद्धतीने मध्यम आकाराचे लाडू आपण सगळे बांधून घेत आहोत. तर एवढे लाडू बांधण्यासाठी मला पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ लाग लागलेला आहे. तर आपण आता सगळे लाडू याच पद्धतीने बांधून घेऊया आणि बांधलेला लाडू आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. जर पाक आपला परफेक्ट झाला तर शेवटपर्यंत लाडू बांधताना अजिबात पाक कोरडा पडत नाही. त्याचबरोबर लाडूवरती साखरसुद्धा जमा होत नाही. तर अशा पद्धतीचा पाक आपण बनवला तर आपले लाडू अगदी परफेक्ट असे होतात, अजिबातसुद्धा गोडीला जास्त वाटत नाहीत, परफेक्ट असे गोडीलासुद्धा होतात. आणि त्याचबरोबर आपली बुंदीसुद्धा अगदी परफेक्ट असं पाक सोक करून घेते. त्यामुळे बुंदीची कन्सिस्टन्सी म्हणजे पीठ आपण जे बुंदीचं बनवतो त्याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट ठेवायची, म्हणजे बुंदीचा लाडू आपला अगदी छान असा तयार होतो. तर तुम्ही पहिल्यांदा जरी बुंदीचा लाडू बनवणार असाल तरी तुम्ही या पद्धतीने बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला जरूर कमेंटद्वारे सांगा. तर पहा आपले बुंदीचे लाडू तयार झालेले आहेत. किती सुंदर त्यांना रंग आलेला आहे, त्याचबरोबर चवही अगदी अप्रतिम अशी झालेली आहे. म्हणजे गोडीचं प्रमाण आहे, साखरेचं प्रमाण आहे लाडूमध्ये, ते अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे.
तर जे प्रमाण आपण बेसन आणि साखरेचं वापरलेलं आहे त्यामध्ये बरोबर एक किलोचे लाडू आपले तयार होतात. म्हणजे तुम्ही जर लाडूचा बिझनेस करणार असाल तर या पद्धतीचं प्रमाण तुम्ही वापरू शकता. आणि हे लाडू बनवणं किती सोपं आहे तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर तुम्हीसुद्धा दिवाळीला याच पद्धतीने बुंदीचे लाडू अगदी घरच्या घरी सहज बनवून पहा. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडल्यास जरूर Like करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पहा आपला बुंदीचा लाडू किती मौसूद आणि छान तयार झालेला आहे. तर भेटूया आपण अशी छान दिवाळीची रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, पाहत रहा Jyoti's Paripoorn kitchen. Thank you for watching and bye bye.